ग्लोबल महोत्सव म्हटलं, आपला कोकणी महोत्सव म्हटलं की आंबा हा आपल्याला पहिला महोत्सवाचा बघायला भेटला. नमस्कार मित्रांनो, मी केतन कदम, प्रवास केतनच्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो तुमच्या सुंदर अशा एका संध्याकाळमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहे ते म्हणजे आपल्या नेस्कोला आलेलो आहे, जे जोगेश्वरीमध्ये एक सुंदर असं एक इव्हेंट त्या लोकांनी साजरा केलेला आहे. त्या इव्हेंटचं नाव म्हणजे मित्रांनो आपला 11वा ग्लोबल कोकण महोत्सव म्हणून हा एक सुंदर असा कोकण महोत्सव साजरा केलेला आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही बघितलं असेल, इकडे पूर्ण आंब्यांपासून, काजूगरपासून, ओले काजूगरपासून, त्याच्यानंतर पापडपासून सर्व काही तुम्हाला बघायला भेटलं. त्याच्यानंतर तुम्ही पाठी बघू शकता, एक आदिवासी कोळी नृत्य देखील इकडे सादर करतायत आणि खरंच खूप भन्नाट असा आणि खूप जबरदस्त असा हा इव्हेंट सुंदर प्रकारे साजरा केलेला जातो. व्हिडिओची सुरुवात आपण मधूनच केली, कारण का आपल्याला आधी वाटलं नव्हतं की आतमध्ये काही आहे, पण तुम्ही जेव्हा याल तेव्हा 1 नंबर गेटला जर आल्यानंतर आतमध्ये पार्किंग वगैरेची एक खूप सुंदर अशी सोय केलेली आहे. हा जो इव्हेंट असणार आहे तो 6 तारखेपर्यंत ते 9 तारखेपर्यंत असणार आहे. इव्हेंटबद्दल सांगायचं एकमेव कारण म्हणजे मित्रांनो, आतमध्ये दशावतारची नाटकं वगैरे आणि तिथे कोकण महोत्सवाचे छोटे मोठे सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेले आहे. पण काही जणांना वाटतं की तेवढाच इव्हेंट आहे, पण त्या इव्हेंटच्या पुढे म्हणजे फूड स्टॉल वगैरे झाल्यानंतर त्याच्या पाठीमागे स्टेजचा मोठा स्टेज आहे, त्या मोठ्या स्टेजच्या पाठीमागे हा सुंदर असा तुम्हाला एक बोर्ड दिसेल, हा एंट्रन्स दिसेल. त्या एंट्रन्सला तुम्ही बघू शकता शिवछत्रपती पक्षांचे फोटो देखील केलेले आहे आणि आजूबाजूला पूर्ण किल्ल्यांची माहिती देखील दिलेली आहे. आणि आतमध्ये गेल्यानंतर जो कोकण महोत्सव तो सुरुवात होतो तो खरं बघण्यासारखा असतो. तो कोकण महोत्सव बघायला आता आता आपण आतमध्ये जाणार आहे. तो चला डायरेक्ट आतमध्ये भेटूया. हायवेपासून आल्यानंतर तुम्ही गेट नंबर 1ला यायचा. गेट नंबर 1ला आल्यानंतर तुम्हाला इथून हा कोकण महोत्सव चालू होतो. कोकण महोत्सवाबद्दल सांगायचं म्हणजे मगाशी मी तुम्हाला सांगितलं, ह्या स्टेजच्या मागे ग्लोबल कोकण महोत्सवाचा एक बोर्ड लावलेला आहे. त्याच्या आतमध्येच पूर्ण बाजार वगैरे, जसं आपण बोलू शकतो स्टॉल वगैरे सर्व त्याच्या आतमध्ये लावलेले आहेत. ह्या साईडला फक्त तुम्हाला फूड काउंटर वगैरे देखील दिलेले आहेत. म्हणून व्हिडिओच्या नंतर मी हे तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला, कारण का ह्या स्टेजच्या इकडे आल्यानंतर बहुतेक जणांना असं वाटतं की एवढीच जत्रा आहे आणि एवढे स्टॉल आहेत, एवढे नाही आहेत. मित्रांनो, ह्या स्टेजच्या मागे बघा, इकडनं जायला रस्ता आहे, ह्याच्या पुढे ह्याच्या मागे गेलात की स्टेजच्या मागेच एक रस्ता आहे, म्हणजे लगेच तुम्हाला तो ग्लोबल कोकण महोत्सव म्हणून दिसून येईल, गेट एंट्रन्स गेट दिसून येईल, जो आपल्याला थंबेलमध्ये तुम्हाला दिसतोय.
तिथून मग त्याच्या आतमध्ये तुम्हाला सर्व स्टोअर वगैरे दिसतील. त्याच्यामध्ये फक्त इथे जर बघायला गेलं तर इथं फूड काउंटर वगैरे सर्व आहेत. आणि आता समोर दशावतार वगैरे चालू आहे, तर फूड काउंटर फक्त असं आपण फिरून येऊया, बघूया काय काय आहे. आज गुरुवार आहे, 6 तारीख आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही खाता येणार नाही आहे, पण आपण फक्त फिरून येऊया. चला, हे बघा इकडे पाणीपुरी वगैरेचा स्टॉल आहे, एकच असा व्हेज स्टॉल आहे इकडे. त्याच्यानंतर इकडे गोळा वगैरे, सँडविच वगैरे सर्व ठेवलेलं आहे. इकडे बसायची वगैरे देखील खूप मस्त ते बघा सोय केलेली आहे. बघा इथं पिझ्झा, मटका पिझ्झा वगैरे देखील ठेवलेला आहे बघा, सँडविच वगैरे ठेवलेले आहेत. इकडे मासे आहेत, भारी भाई, कोल्हापुरी तडका, हे बघा बांगडा, सुरमई, प्रॉन्स, पापलेट, भारी. त्यानंतर इकडे कोल्हापुरी तडका आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मटन थाळी, चिकन थाळी, दम बिर्याणी, मटन वडे वगैरे सर्व ठेवलेलं आहे. त्याचे रेट देखील इथे लावलेलं आहे. इकडे आलो त्याच्यानंतर मग मानसी महिला बचत गटाचा देखील इकडे ठेवलेलं आहे बघा, इडली वगैरे ठेवलेली आहे, भारी. आप्पे चटणी, हुरडा भाजणी थालीपीठ वगैरे इथे ठेवलेलं आहे, इडली चटणी वगैरे सर्व. पूर्ण हा फूड काउंटर आहे, मगाशी मी तुम्हाला सांगितलं. आणि बसायची व्यवस्था खरंच खूप सुंदर केलेली आहे बघा इकडे, म्हणजे बसून व्यवस्थित आपण सांस्कृतिक कार्यक्रमचा कार्यक्रम घेऊ शकतो. आवाज येत नसेल जास्त, हे बघा इकडे लाईव्ह बनवला जाईल. तसा सुरमईचा पीस टाकला इकडे, बांगडा आहे, पापलेट आहे, साईज प्रमाणे आहेत, भारी जबरदस्त. किंवा बिर्याणी वगैरे देखील ठेवलेलं आहे इकडे. मेनू कार्ड तुम्हाला इकडे दाखवलेला आहे. आवाज जास्त येत नसेल कारण का कार्यक्रम तिकडे चालू आहे आणि इकडे पूर्ण फूड मेनू दाखवतोय तुम्हाला. हे बघा भारी भारी भारी. चला आता डायरेक्ट आतमध्ये जाऊया आपण. आता आपण ग्लोबल कोकण महोत्सवच्या बॅक साईडच्या साईडला आलेलो आहे. आता आपण जे फिरत होतो ते ह्या साईडला फिरत होतो, जिथे तुम्ही बघितलं सर्व फूडचे काउंटर लागलेले आहेत आणि स्टेज वगैरे तिथे कोकण महोत्सवाचे आपले सांस्कृतिक कार्यक्रम वगैरेचा स्टेज बांधलेला आहे. त्याच्या पुढे आल्यानंतर तुम्ही बघू शकता इकडे सुंदर अशी पालखी सजवलेली फोटो ठेवलेला आहे. त्याच्यानंतर इकडे खांदेरी किल्ला, सर्व किल्ल्यांचे फोटोज लावलेले आहेत. त्या साईडला देखील फोटोज वगैरे लावलेले आहेत आणि इथे पूर्ण पक्ष्यांचे खूप सुंदर असे फोटोज क्लिक केलेले आहेत बघा. यांची सर्व आतमध्ये कोकण महोत्सवाची माहिती आपल्याला आतमध्ये भेटणार आहे. आतमध्ये एंट्री केल्यानंतर प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारमध्ये आतमध्ये एंट्री केल्यानंतर इकडे रजिस्ट्रेशन आहे, त्याचं तुम्हाला रजिस्ट्रेशन वगैरे करायचं आहे. तर रजिस्ट्रेशन फॉर्म आहे. रजिस्ट्रेशन फॉर्म झाल्यानंतर इथून पूर्ण आतमध्ये ग्लोबल महोत्सव चालू होतो, जिथे तुम्हाला संपूर्ण माहिती भेटणार आहे. सर्वात प्रथम आपल्याला भेटणार ते म्हणजे मंदिर आहे, सह्याद्री पर्यटनचे मंदिर आहे जे आपले असणार ते भेटणार, ज्याच्यामध्ये पालीचा गणपती आहे, सर्व मंदिर आहे बघा.
त्यांचे सुंदर असे फोटोज वगैरे क्लिक केलेले आहेत आणि त्याची पूर्ण माहिती आपल्याला दाखवलेली आहे. नंतर इथे किल्ले दाखवलेले आहेत, त्याच्यामध्ये रायगड फोर्ट दाखवलेला आहे. ते बघा, खरंच खूप सुंदर असा फोटो क्लिक झालेला आहे. त्याच्यानंतर ह्या साईडला बघू शकता तुम्ही, पालघर साईडला जे काही म्हणजे अर्नाळा बीच वगैरे जे किंवा माहीम बीच वगैरे ते सर्व बीच इकडे दाखवलेलं आहे. वसई फोर्ट वगैरे देखील दाखवलेलं आहे. भारी. त्यानंतर रायगड किल्ला, रायगडमध्ये आपलं काय फेमस आहे, जसं रायगड फोर्ट झालं, हरिहरेश्वर झालं, रेवदंडा झालं, यांची संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर आपण घाट बघू शकतो कोकणातले, आंबोली हिल स्टेशन सिंधुदुर्ग. त्याच्यानंतर सर्व वेगवेगळ्या प्रकारचे घाट इकडे आपलं कशेडी घाट वगैरे देखील, आंबा घाट दिलेला आहे, फोंडा घाट दिलेला आहे सिंधुदुर्गामधला. तर हे जे आहे ते सह्याद्री पर्यटनमधलं दिलेलं आहे. त्याच्यानंतर रत्नागिरीमध्ये आपलं काय फेमस आहे जास्त, तर त्याची माहिती इकडे फोटोज सुंदर असे क्लिक केलेले आहेत. हे बघा, गुहागर कशेरी, भारी जबरदस्त. याच्यामुळे आपल्याला पूर्ण माहिती भेटते आणि हा फोटो खरंच खूप सुंदर काढलेला आपला गणपतीपुळेचा फोटो रत्नागिरीमधला. त्याच्यानंतर धबधबे आहेत इकडे, देवकुंड आहे रायगड, जो तुम्हाला माहिती असेल, खूप जण जाऊन देखील आले असेल. त्या आंबोली सिंधुदुर्गामधला आपला सुंदर असा हा धबधबा आपल्याला माहिती आहे. जबरदस्त भारी. म्हणजे इथे आल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती भेटेल. सिंधुदुर्ग वरती बघा, सिंधुदुर्ग लिहिलं, सिंधुदुर्गमध्ये काय फेमस आहे ते बघा, पवनचक्की वगैरे आहे, निवती फोर्ट आहे, आंबोळी आहे, भारी. हे बघा सावंतवाडी पॅलेस आणि हा सिंधुदुर्ग फोर्ट दिलेला आहे. देवबाग देखील फोटो दाखवलेला आहे. त्याच्या पुढे गेल्यानंतर तुम्हाला मासेमार घार आणि तुतवार असं पक्ष्यांची नावं आहेत. हे बघा, आणि त्याचे पांढरी चिप्पी म्हणून असं काहीतरी आहे. त्याची पांढरी चिप्पी महाराष्ट्र राज्याचे राज्य कांदळ प्रकारातील झाड आहे. सफरचंदासारख्या फळामुळे ह्याला मांगरो ॲपलसुद्धा असं म्हणतात. हे बघा, हे असं काहीतरी आहे ते, भारी. त्याच्या पुढे आल्यानंतर तुम्हाला कांदळवन जैवविविधता दिसेल. त्याच्यामध्ये बघा कांदळ, नंतर झरापू कांचन याची संपूर्ण माहिती तुम्हाला भेटेल. हे बघा, हे एक तिथे फळ टाईप आहे, त्याला बेलांडा असं काहीतरी म्हणतात. तीवर आहे, याची संपूर्ण माहिती इकडे तुम्हाला दिलेली आहे. बघा, कांदळवनात किनाऱ्यांची जीवनरेखा म्हटले जाते. पूर, सुनामी, भूकंप अशा नैसर्गिक आपत्तीनुसार किनाऱ्यांचे संरक्षण करणारे महान कार्य हे कांदळवनात करतात. तसेच खाडीतील पाणी शुद्ध करून त्याची गुणवत्ता वाढवतात. त्यामुळे समुद्रातले 80% मासे इथे अंडी घालण्याची येतात. इथल्या समुद्र परिस्थितीमध्ये मासे, खेकडे, शिंपले, कालवे विपुल प्रमाणात आढळून त्यावरच किनारपट्टीवरील लोकांचा रोजगार मिळतो. खरंच खूप सुंदर अशी माहिती दिलेली आहे. पुढे आल्यानंतर तुम्हाला मी दाखवलं जैवविविधता, त्याच्यामध्ये संपूर्ण येल्लो फूट, ग्रीन पिलन, इंडियन गटचं दिलेलं आहे. त्याच्यानंतर टिबोटी खंडाच्या बद्दल सांगितलेलं आहे. भारी, याची संपूर्ण माहिती आपल्याला इकडे दिलेली आहे. पुढे देखील आपले घोरपडबद्दल सांगितलेलं आहे, मलबारी चापडा सांगितलेला आहे, म्हणजे याच्याबद्दल तुम्हाला माहितीच असेल. त्यानंतर रक्तमाला म्हणून एक पक्षी आहे, जो बटरफ्लायसारखा तुम्हाला दिसत आहे बघा, बटरफ्लाय लिहिलेलंच आहे. तशामध्ये आहे नकाशक म्हणून एक बटरफ्लाय आहे बघा, सुंदर अशी प्रजाती आहे ही, त्यांच्या देखील इथे माहिती तुम्हाला दिलेली आहे. नंतर निलवंत म्हणून एक बटरफ्लाय आहे आणि हा रेअरली कुठेतरी दिसून येतो. 120-150 मिमीवरती असं पंखाचा विस्तार त्याचा असतो. हा फुलपाखरू आपल्याला आपल्या कोकण याच्यामध्ये सह्याद्री डोंगररांगामध्ये मोस्टली बहुतेक ठिकाणी असा दिसून येणारा पक्षी आहे बघा. त्याची संपूर्ण माहिती इकडे तुम्हाला दिसेल. पुढे बघूया अजून काय आहे. जैवविविधता फिरून झाल्यानंतर अजून सर्व तयारी चालू आहे, कारण आज पहिलाच दिवस आहे. पहिला दिवस असल्यामुळे अजून बहुतेक स्टॉल असे चालू झालेले नाही आहेत. त्याच्यानंतर आपण पुढे आलो तर सह्याद्री पर्यटन म्हणून असं आहे. सो त्याचा देखील एक सुंदर असे फोटोग्राफी केलेले आहेत बघा. त्याच्या देखील पूर्ण माहिती आपल्याला पूर्ण बोर्डवरती दिलेली आहे, पूर्ण सह्याद्री पर्यटनची. इकडे तुम्हाला त्यांचे गार्ड देखील बसले आहे, जे तुम्हाला व्यवस्थित अशी पूर्ण माहिती द्यायला काउंटर ठेवलेले आहेत प्रत्येक ठिकाणीचे, जे तुम्हाला व्यवस्थित तुम्हाला या गोष्टींची माहिती तुम्हाला सांगू शकता. जसं बटरफ्लाय वॉचिंग वगैरे दिलेलं बघा, खूप सुंदर असे आंबोली घाटामध्ये फोटोज क्लिक केलेले, ओव्हरऑल 100 बटरफ्लाय स्पेशलिस्ट, भारी. त्यानंतर फोर्ट ट्रेकिंग वगैरेचं देखील आहे, रायगड फोर्ट दिलेला आहे, सिंधुदुर्ग फोर्ट दिलेला आहे, राजापूर फोर्ट दिलेला आहे. याची संपूर्ण तुम्हाला माहिती तुम्हाला इथे काउंटर्स वगैरे ठेवलेले आहे, त्या काउंटर्सवरती तुम्हाला माहिती त्याची भेटून जाईल. त्यानंतर वॉटर स्पोर्ट वगैरे देखील आहेत, मँग्रोव्ह सफारी देखील आहे, त्याची पण माहिती तुम्हाला इकडे भेटेल. इथे काउंटर वगैरे सर्व ठेवलेलं आहे. अजून पहिला दिवस असल्यामुळे अजून जेमतेम काही चालू झालेलं नाही आहे, पण लवकरच चालू होईल. पुढे बघूया आता काय. वा, महाराष्ट्र टुरिझम हे देखील एक काउंटर इथं ओपन झालेलं आहे. कांदळवन कक्षा आणि कांदळवन प्रतिष्ठा महाराष्ट्र आहे बघा, इथे देखील काउंटर असे ओपन झालेले आहेत. पहिला दिवस असल्यामुळे अजून काही असं गर्दी वगैरे नाही आहे.
350 वर्ष जुना असलेला आपला रायगड किल्ला आपल्याला पाहता येईल. रायगडाचे वर्णन करणं.
ही बघा, हे आपली लोककला सर्व इकडे फोटोज वगैरे लावलेले आहे लोककलेंचे, ज्याच्यामध्ये आपण नमन बघू शकतो. नमन आहे आपला कोकणातला सुंदर असा बाराडांचे फोटो देखील इथे लावलेले आहेत हे बघा. त्याच्यानंतर दशावताराचे देखील फोटो इथे आहेत. दशावतार आहे, पालखी नृत्य काय असतं, पालखी नृत्याचे देखील इकडे फोटोज लावलेले आहेत. तेव्हा खांद्यावरती पालखी कशी नाचवली जाते, डोक्यावरती पालखी कशा नाचवल्या जातात, त्याचे सुंदर असे फोटोज इथे क्लिक करून आपल्याला बॅनरवरती दाखवलेले आहेत. बहुतेक काउंटर असे लागलेले आहेत जिथे आपण रत्नागिरीमध्ये फ्लाईट्स वगैरे आणि जागेचे भाव वगैरे त्यांच्यासाठी या कंपन्या अशा ओपन झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही इथे आला तर तुम्हाला फ्लाईट वगैरेचे सर्व माहिती भेटून जाईल, जे रत्नागिरीमध्ये आपल्या सिंधुदुर्ग कोकणा साईडला जे ओपन झाले बघा. National hill फार्मनी पण म्हणून एक आहे, आपल्याला त्याचा काय संबंध नाही. त्या देवगड व रत्नागिरी हापूस पायरी आंबे मिळतील बघा. इकडे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देखील देऊन ठेवतो, जर कोणाला मागवायचे असेल तर नक्की तुम्ही मागू शकता. ओले काजू कर देखील मिळते तुम्हाला इथे बघा, इथे देखील नंबर दिला तर कॉन्टॅक्टवरती तुम्ही मागवू शकता. भारी. हो, कोकण सरबत वगैरे देखील आहे. कोकण सरबतची प्राईस 200 रुपये आहे बघा, 200 प्रमाणे आहे. नंतर गोदे मसाले म्हणून आहे, 120 रुपये पॅकेट आहे. कोकण सरबतमध्ये छोटं पॅकेट देखील आहे, ते तुम्हाला 120 रुपयाप्रमाणे भेटेल बघा. घरगुती उद्योग बघा.
5 किलो सगळे संपले.
काजूगर देखील आहे, ओले काजू देखील आहेत इकडे. तर कोणत्या रामेश्वर कृपा हाऊस म्हणून काउंटर आहे, त्याचा नंबर देखील दिलेला आहे. तिकडे तुम्हाला कोकम सरबत वगैरे, काजू ओले काजू, आलेपा, नंतर साले ओले काजू आणि मँगोज मी तुम्हाला सांगितलं, मँगोज देखील भेटेल. भारी. पुढे आपण सिंधुदुर्गामधलं फेमस असं आपण हातापासून बनवलेले सुंदर अशी खेळणी बघायला भेटतात बघा. त्याच्यामध्ये सर्व लहान मुलांच्या खेळणी आहेत. हो बघा, भवरा टाईपमध्ये आहे. त्यानंतर किचन वगैरेला देखील आपण हे वापरू शकतो. हे सर्व खेळणी जी आहेत ती सर्व लाकडापासून बनवलेली आहेत. भटजी आहेत सर्व, म्हणजे तुम्हाला रुखवती वगैरेला देखील खूप चांगल्या कामाला येतील. हे बघा, हे सर्व गोष्टी लाकडापासून बनवलेल्या आहेत. बांगड्याच वगैरे देखील आहे, त्याची देखील प्राईस आहे. मोठे कड्यांमध्ये पण आहे, सर्व डिझाईन आहे त्याच्यामध्ये. हे हँडमेड आहेत मित्रांनो सर्व. आणि या दुकानाला भेट द्यायची असेल तर हे बघा इकडे बोर्ड लिहिलेला आहे, म्हणजे पहिलं मी तुम्हाला दाखवलं आणि कॉन्टॅक्ट नंबर देखील दिलेला आहे. जर तुम्हाला स्वतःचं देखील काय चालू करायचं असेल तर तुम्ही दादांशी कॉन्टॅक्ट करू शकता. हे बघा हाती बघा, काहीतरी अट्रॅक्टिव्ह आणि काहीतरी नवीन बनवलेलं आहे बघा. हे तिजोरी टाईप बनवलेलं आहे, भारी. चला पुढे बघू. वा, सर्वात आवडती गोष्ट म्हणजे पापड. जिकडे पापडामध्ये हे बघा बटाटा पापड, हिरवी मिरचीचे पापड आहेत 120 रुपयाला. नंतर सर्व वेगवेगळ्या प्रकारचे पापड आहेत तुम्हाला बघा. रामधरणे यांचे पोहा पापड आहे, उडीद पापड आहेत. ते रामधरणे यांचा सुप्रसिद्ध म्हणजे यांचा स्वतःच आहे, माई महिला गृह उद्योग आहेत, त्यांचे सर्व विविध प्रकारचे पापड आहेत बघा. उडीद मिरी पापडचे आहेत. त्याच्यानंतर बघा पोहे, कुरडई, पापड, सर्व वेगवेगळ्या प्रकारचे पापड आहेत. तांदूळ जिरा, त्याच्यानंतर नाचणीचे पापड आहे. भारी सर्व स्टॉक रेडी आहे. 6 तारखेपासून 9 तारखे, आज 6 तारीख आहे, पहिलाच दिवस आहे, तर त्यांची आता तयारीच चालू आहे. तर लवकरात लवकर तुम्ही येऊन लवकर भेट द्या आणि आपल्या कोकण महोत्सवाची मजा लवकरात लवकर घ्या. हे बघा, इकडे देखील कुडाळचेच आहेत, आपल्या सिंधुदुर्गमधले आहेत, माड्याची वाडीमधले आहेत. त्याच्यामध्ये देखील तुम्हाला सर्व खाजा वगैरे ठेवला आहे. हे बघा, खाजा ठेवला, लाडू ठेवलेला आपले, भारी धमाल. आणि आपलं कोकणातलं खास म्हणजे आपलं मालवणी खाजा तर खरंच. आता जत्रा देखील आपल्या संपत आल्या, कुणकेश्वरच्या जत्रेला. हा बघा, आला तिळगुळ सर्व टाकलेला. कुणकेश्वर जत्रा आली, आंगणेवाडीची झाली, तरी आपला कोकण महोत्सवाला आपला हा खाजा आपल्याला इकडे बघायला भेटेल. भारी. 60 रुपये प्राईस लिहिले बघा. आणि आपले कडकडीचे लाडू देखील आहेत, खडकी लाडू भारी, 70 रुपये पॅकेट आहे. पण सर्व इकडे मालवणी पद्धतीचं तुम्हाला सामान भेटून जाईल. गर्दी आहे आता, त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळं कुळीत पीठ आहे, घावणे पीठ आहे, मसाले आहेत, मालवणी मसाला वगैरे आहे सर्व. हा बघा, आवळा मावा वगैरे देखील आहे, खोबऱ्याची चटणी, लसूण चटणी देखील आहे. भारी. याचे देखील प्राईस तुम्हाला 50, हां 50 रुपयाप्रमाणे आहे. भारी. सर्व प्रकारचे कुळीत पीठ, मसाला कुळीत पीठ आहे, नॉर्मल आपला कुळीत पीठ आहे, साधा पीठ आहे बघा, डांगर पीठ वगैरे देखील आहे, मालवणी वड्यांचं पीठ देखील आहे बघा, हळद पावडर देखील आहे गावची आपली. भारी. चला पुढे बघू. या दुकानात देखील भेट द्यायची असेल तर आपल्या सुजय स्वाद म्हणून आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर देखील दिलेला आहे. लवकरात लवकर या देखील दुकानात भेटा आणि लवकरात लवकर म्हणजे हा व्हिडिओ बघून तुम्ही देखील लवकरात लवकर या. हो, गावठी हळद वगैरे इथे ठेवलेले आहे, त्यांचे इव्हेंट्स सर्व ठेवलेले आहेत इकडे. हे बघा, आंबे हळद आहे.
ऑर्गॅनिक आहे मॅडम, केमिकल फ्री आहे, पूर्णपणे केमिकल नाही आहे त्याच्यात.
हे बघा, आंबे हळद ठेवलेलं आहे, सेपरेट देखील आहे. त्याच्यानंतर मग कितीला आहे की पॅकेट आहे?
हे पॅकेट 100 रुपयाला आहे आणि आपलं पूर्णपणे सेंद्रिय आहे.
हे बघा, 100 रुपयाला पॅकेट आहे.
आपण स्वतः पिकवतो पण आणि स्वतः विकतो पण.
क्या बात आहे. म्हणजे बघा, हे स्वतः पिकवतो पण आणि हे स्वतः वापरतात. हे बघा, भारी. लोणचं देखील, हळद लोणचे वेगवेगळ्या प्रकारचे, हा हो, वेगवेगळ्या प्रकारचे लसूण लोणचं पण आहे इकडे. ह्याचे कसे पॅकेट आहेत?
आपली लोणची आहेत 80 रुपयापासून आहेत, 80 रुपयापासून पूर्णपणे.
80 रुपयाला.
आणि आपली लोणच्याची खासियत अशी आहे की आपण त्याला रिफाईंड ऑइल नाही वापरत, आपण त्याच्यामध्ये घाण्याचं तेल टाकतो, घाण्याचं तेल टाकतो.
ओके, घाण्याचं तेल वापरतो आपण.
आणि आपली हळद तांदूळ पूर्णपणे स्वतःच्या शेतातला सेंद्रिय नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला आहे. आंबे हळद तुम्हाला बीपी शुगरला, सूज आली असेल, मुकामाला लागला असेल त्याच्यावर लेप करायला, परत तुम्हाला चेहऱ्याला लावायला उपयोगी पडते, लहान मुलांना मॉलिशला उपयोगी.
तर मित्रांनो, आपल्याला लोणचाचं महत्त्व आणि आंबे हळदचं महत्त्व कळलं. तर या दुकानाला भेट देण्याचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देखील दिलेला आहे, तर काकींना नक्की भेट द्या स्टॉलला. 9 तारखेपर्यंत आपली जत्रा चालू आहे.
पुढे आल्यानंतर अपेक्षा महिला बचत गट म्हणून आहे, तिथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे असे लाडू बघायला भेटेल. जसं बघा बेसनचा लाडू आहे 150 रुपये पाव, शेंगदाणे लाडू आहेत, डिंक लाडू आहेत, मेथी लाडू आहेत, नाचणीचे लाडू आहेत, मूग लाडू आहे. सर्वांची प्राईस वगैरे दिलेलं आहे आणि सर्व प्रकारचे लाडू तुम्हाला इकडे टेस्ट करायला भेटेल. म्हणून मी तुम्हाला मगापासून बोललो, हे बघा इकडे देखील काजूगर वगैरे देखील ठेवलेले आहे. तिकडे त्यांचे पाव म्हणजे वेट देखील लिहिलेलं आहे त्यांचं. भारी भारी अगरबत्ती वगैरे देखील ठेवलेले आहे तिकडे, पापड वगैरे ठेवलेले आहेत. हे बघा बेस्ट कंदी पेढे म्हणून आहे, ते देखील इकडे पूर्ण चांगल्या याच्यामध्ये स्टॉकमध्ये ठेवलेलं आहे. बघा सुगंधी अगरबत्ती वगैरे देखील इथे ठेवलेलं आहे, अत्तर वगैरे देखील आहे तिथे. पापड आपण बघितला, मोस्टली प्रत्येक ठिकाणी आपण पापड बघतो. एसीचा फ्लो जरा जास्त आहे इकडे.
हा, मी स्वतः
ग्लोबल महोत्सव म्हटलं, आपला कोकणी महोत्सव म्हटलं की आंबा हा आपल्याला पहिला महोत्सवाचा बघायला भेटला. जेणेकरून आपण आता एवढे जत्रा महोत्सव करत होतो त्याच्यामध्ये आपल्याला आंबा हा फळ भेटला नव्हता बघायला, तो आपल्याला इथे बघायला भेटला.
हो, इकडे मग राहण्याची वगैरे व्यवस्था आहे.
फळ देखील बघू शकता, हा मीडियम साईजचा फळ आहे बघा.
व्हेजला 900, 900 रुपये, 500 लोकांची आहे.
तर कशी पेटी ही?
आणि कोकणात ॲटमॉस्फिअरमध्ये व्हेज असं नाही, नॉर्मल
1800. हा 1800 आहे. हा पूर्ण देवगड हापूस आंबा आहे. हा बघा, हा पूर्ण आपला देवगड हापूस आंबा आहे, तयार झालेला आंबा म्हणजे जेमतेम आपण जर व्यवस्थित ठेवला तर हा किती दिवसात तरी तयार होईल?
गरम झालेलं पाणी ना गिझर काही नाही.
राहण्याचा चार्ज काय बोला तुम्ही?
900 रुपये व्हेजला आहे.
2 दिवसात. बघा 2 दिवसात तयार होणारं फळ आहे.
सकाळ दुपार चहा नाश्तापासून सगळं,
आणि ते पाटी ठेवले आहेत ते कोणते आहेत?
सगळं.
पायरी आंबा.
खाणं पिणं सगळं.
तो किती कशी पेटी?
तुम्ही एका रूममध्ये 10 लोक राहा नाही तर दोन लोक 900 रुपये
हे बघा, तेव्हा 2200 आणि म्हणजे साईजचा जसा आंबा असेल तर फळ जसं फळ असेल तशी प्राईस ठेवलेली आहे.
म्हणजे दोघं जण जरी राहिलात
आणि भारी
900 900.
1800 रुपये दोघांचे. त्यामध्ये जेवण वगैरे सगळं.
फळानुसार आहे ना प्राईस ठेवलेलं आहे. बघा फळानुसार तुम्ही प्राईस ठेवलेले आहे.
व्हेज असेल 900 रुपये,
हे ते हे पण ह्याचं फळ देखील मोठं आहे.
1200 रुपये.
हे बघा
1200 रुपये.
आणि फिश वगैरे
त्याच्यामध्ये नाश्ता, जेवण.
आणि आंबा तयार आहे मित्रांनो, म्हणजे 2 दिवसात याचा आता याच्यामध्ये आणि याच्यामध्ये फरक बघू शकता.
चुलीवर जे टाचणी वाजवणी सगळं.
हां.
हे 2500 रुपये.
2 दिवसामध्ये आंबा तयार होणार आहे.
हे बोके म्हणून रेल्वे स्टेशन आहे, तिथे वरती
आणि पूर्ण फिरून जर येत असाल ना तुम्ही तर इकडनं जर पूर्ण फिरून येत असाल ना तर तुम्हाला इकडे एक क्राऊड एक
ओके, हां, बोकेच्या रेल्वे
रेल्वे स्टेशनला उतरायचं.
पूर्ण पट्टा लागेल. त्या पट्ट्याच्या इथे तुम्हाला शेवटचा काउंटर आंब्याचा लागलेला आहे.
तुम्ही तर तिथं हे करू.
झारे जबरदस्त. चला पुढे बघू अजून काय बघायला भेटतंय. सर्व दुकानं आपली फिरून झालेलं आहे. दुकानामध्ये तुम्ही बघितलं तिथे कपड्यांचं कलेक्शन, आंब्यांचं कलेक्शन, लोणचं, पापड वगैरे सर्व प्रकारच्या कोकण महोत्सवामध्ये आपण जे बघतो आपल्या कोकणामध्ये जे काय आपल्याला बघायला मिळतं त्याचा पूर्ण आपल्याला इकडे एक प्रदर्शन आपल्याला बघायला भेटलं मित्रांनो. आणि खरं खूप सुंदर असं प्रदर्शन बघायला भेटलं. 11वा ग्लोबल कोकणी महोत्सव हा सुंदर अशा प्रकारे आपल्याला व्हिडिओ करता आला. आज 6 तारीख आहे, पहिलाच दिवस आहे, तरी अशी तयारी चालूच आहे, गर्दी वगैरे नाही आहे. पण लवकरात लवकर आपल्या महोत्सवाला भेट द्या, जेणेकरून तुम्हाला या 3 दिवसामध्ये आपल्या कोकण महोत्सवाची खरी मजा घेता येईल. तर लवकरात लवकर व्हिडिओ मी आज 6 तारीख आहे, उद्या प्रयत्न करेन व्हिडिओ टाकायचा. तर लवकरात लवकर व्हिडिओ तुमच्या इथं पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन.
तर लवकरात लवकर व्हिडिओ बघून ह्या 3 दिवसाचा आपला कोकण महोत्सव, ग्लोबल महोत्सव आपला एन्जॉय करायला तुम्ही लवकरच याल अशी मी अपेक्षा करतो. सो भारी धमाल आहे. आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती घंटा देखील वाजवायला विसरू नका. बाकी व्हिडिओ पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर, साईराम.